शुभ सकाळ आजे. वारुळाला कधी जायचंय? वारुळाला कधी जायचंय?
पण जायचंय आता, अण्णाला दोन चपात्या लाटायच्या आणि जायचं. हे टोपलं की.
मस्तपैकी बटाटा केलाय.
काय तू काय नाही, तेच आहे, फक्त बारीक केली.
नवी पॅन्ट आणली.
कधी जायचं वारुळाला?
मग तो वारून जाऊन येते काय साईडला.
किती वाजले ते आता?
10 वाजत आले.
आता 10ला 9 मिनिटं कमी इथं.
दुसरं काहीतरी की दुसरं.
उलटान की.
काय म्हणते मग? मम्मीला दाखवून मम्मी काय करते ते.
ह्यात काय आहे?
इकडं मस्तपैकी.
त्या नाहीत बसत बांगड्या मला.
हे लहान पोरींचं.
हा, मोठे पाहिजे.
हे लहान देऊ का पोरींचं? लहान.
पुरींच्या नाही, मला ना असं कंडील दाखवा असं घरी घालायला. ह्या काचाच्या बांगड्या लगेच फुटत्या त्या. आज उद्या आणि मग बांगड्या घालायला नको का नव्या <laughs> बांगड्या घ्यायच्या? तुम्ही माणसाला काय चाललंय? तर वारवाला पण जायचंय, गडबड चालली या. पुरींला शाळेत जायचंय. आत्या खवळायला लागल्यात मला, उरका नाही म्हणून परदेशीने. पण काय इलाज नाही हो, काय करायचं? साडी घालायची नवीन हिन तीन म्हणलं की मग तर म्हणलं असं घरी घालाय छान अशा बांगड्या घ्यावं होतं. ह्या पण हिरव्याच आहेत त्या, पण कशा ह्या वाईट फुटत नाही त्या लवकर, त्याच्यामुळे <laughs> म्हणलं असल्या घ्यावा होत्या. आत्या मला म्हणल्या होत्या तुला आणती, पण आत्या जायच्या आणायच्या तवर घालायला. म्हणलं आता एक घ्यावं जोड छानपैकी. हे बसती या तर घेते. दुसरं कलर नाहीत ना?
कलर नाही.
बरं, हा असू द्या. ही एक जोड घेती छान आणि ही पण घेती. साडीवरती घालायला बसतात बरं का. दोन हातच आहे, पण हात लईच निभार आहे त्याच्यामुळं.
मग हात धुणं धुलं फुगलाय तुझं.
आणि छान अशी हो का मेहंदी ही काढली, अजून नेलपेंट लावायची.
दाखव मम्मी.
लईच मेहंदी रंगती, काय सांगावा. लगेच धुतली तरी एवढी रंगली या.
पुढची दाखव की या साईडची नीट दोन्ही असं.
हा, ज्ञानूने काढली म्हणून ज्ञानू इतकी मी दाखवती बरं का. ज्ञानू छान आमच्या मेहंदी काढायची. ज्ञानू लईच हुशार आहे. बरं,
तुला काय देऊ?
तुला काय घ्यायचंय असे? आत्या, आडवी टिकले घ्यायच्यात ना? होय, आडव्या टिकल्या आहेत का मावशी? हा, मग आडव्या टिकल्याचे एक पाकिट द्या.
Bye bye.